नमस्कार, आज चोवीस मे दोन हजार पंचवीस आहे. सकाळपासून बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल झाले की पाऊस उघडला की काय, ऊन पडलं आणि हवाही सुटली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पाऊस उघडलेला नाही. आज रात्रीला बऱ्याच ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुका, गंगापूर, वैजापूर तालुक्याला आणि उर्वरित संभाजीनगरलाही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीलाच आहे. तर आपण मागीलही अंदाजामध्ये सांगितलं होतं की पंचवीस तारखेपासून छत्रपती संभाजीनगरला पावसाचा जोर वाढणार आहे. तर बघा, आज रात्रीला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तर पंचवीस तारीख उद्या आहे. उद्याकडे मध्यम स्वरूपाचा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड आणि पैठण या सर्व तालुक्यांना मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. पावसाचा जोर हा पैठण तालुका, गंगापूर तालुका, प्रॉपर संभाजीनगर, वैजापूर तालुका, खुलताबाद तालुक्याचा काही भाग, कन्नडचा काही भाग या भागांना पावसाचा जोर असणार आहे. तर सिल्लोड, सोयगाव या भागांकडे मात्र थोडा पावसाचा जोर कमी असेल, तरीही बऱ्याच भागांना जोरदार पाऊस होण्याची शक्यता तिकडेही असेल. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना मध्यम स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा पाऊस पंचवीसपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत असणार आहे. संध्याकाळच्या टायमालाच आज संध्याकाळी पुन्हा वातावरण निर्मिती होणार आहे आणि पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस कुठे कुठे असणार आहे बघा. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, इगतपुरी, मुंबई, पालघर, विरार, वसई विरार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, किनवट, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर. जवळपास हा सर्व महाराष्ट्रातच हा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. विदर्भापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात पावसाचा जोर जास्त असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रापेक्षाही पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला सर्वात जास्त पाऊस पडण्याची शक्यता एकोणतीस तारखेपर्यंत आहे. सध्याच्या कंडिशनला हे कमी दाबाचं क्षेत्र रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात आहे. पुण्यापर्यंत याचा जोर जोरदार स्वरूपाचा पाऊस आजही आहे. तर पुढील एकोणतीस तारखेपर्यंत या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जसं मुंबईकडे सरकण्याची शक्यता आहे. जसं जसं मुंबईकडे सरकेल तसं छत्रपती संभाजीनगरचा पाऊस वाढण्याची शक्यता राहणार आहे. पुढील चोवीस तासात छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाला, जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता दिसत आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच तीस तारखेनंतर मात्र उघडीप मिळण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरला आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तीस तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत उघडीप मिळण्याची शक्यता आहे. तसेच मध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस सहा आणि सात तारखेच्या आसपास काही भागांना पडण्याची शक्यता राहणार आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तीस तारखेपासून अकरा तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला उघडीप मिळण्याची शक्यता राहील. तसेच सहा आणि सात तारखेला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. आपण इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला होता मागचा, पण तो चारच मिनिटाचा व्हिडिओ दिसला, संपूर्ण व्हिडिओ दिसला नाही. त्यामुळे निसर्ग राजा हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघण्यास मिळेल. धन्यवाद.